हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवतोय मल्टीग्रेन आट्याची भाकरी बनवणार आहोत आणि ही भाकरी एवढी पौष्टिक आणि हेल्दी, गुणकारी आणि रुचकर अशी लागते. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच अशी मल्टीग्रेन आट्याची भाकरी बनवून खा. आणि डाएटसाठी, खास डाएटसाठी आपण हे बनवतोय. आपला डायजेशन आपलं चांगलं राहतं, त्यासाठी तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण त्यासाठी भाकरी बनवण्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते सर्व आपण पाहून घेणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण मल्टीग्रेन आटा बनवण्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे आणि कसं प्रमाण आहे ते पाहणार आहोत. तर भरपूर असं साहित्य आपण घेतलेलं आहे मल्टीग्रेन आटा बनवण्यासाठी. तर आपण पाहूया, प्रथम आपण पाहूया, इथे घेतलेले आहे 1 किलो अशी ज्वारी घेतलेली आहे आणि ज्वारीसुद्धा स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. पाहू शकता 1 किलो अशी ही ज्वारी आहे. त्यानंतर इथे आहे बाजरा. तर बाजरीसुद्धा पाहू शकता, मार्केटवरून घेताना छान अशी बाजरी घ्यायची आहे. तर मी ते बाजरीसुद्धा छान अशी घेतलेली, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली, कारण त्याच्यात बारीक खडे असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आणि थोडीशी रोस्ट करून घेतलेली आहे. अगदी हलक्या गॅसवरती रोस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आहे नाचणी. नाचणीसुद्धा बारीक खडे असतात त्याच्यामध्ये, तर मी स्वच्छ अशी धुवून घेतली, त्यानंतर सुकवून घेतली छान अशी. सुकल्यानंतर ही सुद्धा मी रोस्ट केलेली आहे. तर नाचणी आहे इथे अर्धा किलो आणि बाजरी 1 किलो आणि ज्वारी 1 किलो असं प्रमाण आहे ह्या तिन्ही धान्यांचं. त्यानंतर आता इथे आपण कडधान्य पाहणार आहोत. तर इथं कडधान्यामध्ये आपण काय घेतलेलं आहे पाहूया. तर इथे मी वाटीच्या साहाय्याने सर्व आपण कडधान्य इथे घेतले आहेत, कारण कडधान्य आपल्याला थोडी थोडी घ्यायचे आहेत, म्हणजेच अर्धा पाव किलो अशी ही कडधान्य आपण वापरायची आहेत. तर ह्या वाटीच्या साहाय्याने मी सर्व घेतलेलं आहे. तर प्रथम आपण घेतलेले आहे 1 वाटी असं हुलगे घेतलेले आहेत. तर हे हुलगे छान असे रोस्ट केलेले आहेत, निवडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे हुलगे, पाहू शकता स्वच्छ असे हुलगे आहेत आणि छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत, कारण हे कच्चे घालायचे नाहीत, सर्व कडधान्य आपण भाजून घ्यायचे इथे. तर त्यानंतर आहे तिथे हरभरा. तर हरभरा आपण सुद्धा एक वाटीच असा घेतलेला आहे, तो सुद्धा रोस्ट करून घेतलेला आहे. इथे आहेत हिरवे मूग, रोस्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आहेत जवस, जवससुद्धा आपण रोस्ट असे करून घेतलेले आहे, हे सुद्धा एक वाटीवर असे आहेत. इथे आहेत राळ्याचे तांदूळ. तर हे राळ्याचे तांदूळसुद्धा मी स्वच्छ निवडून घेतले, कारण त्याच्यामध्ये बारीक खडे असतात. स्वच्छ निवडून छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे तांदूळसुद्धा मी एक वाटीभर असे घेतलेत, जास्त घ्यायचं नाही आहेत. तर हे सुद्धा मी रोस्ट केलेले आहेत, पाहू शकता फुललेले आहेत छान असे. तर हे सुद्धा रोस्ट करून घ्यायचे. त्यानंतर इथे आहेत हे पाहू शकता चवळी आहे. तर चवळीसुद्धा एक वाटीभर अशी मी छान अशी रोस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आहेत तीळ, तीळसुद्धा छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत. हे जास्त भाजायचे नाही आहेत, अगदी हलक्या हाताने रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आहेत पिवळे मूग, पिवळे मूगसुद्धा मी छान असे निवडून भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये एक एक दोन दोन चमचा असं ह्याच्यामध्ये काय घालणार आहोत पाहू शकता. तर मी इथे मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे एकच चमचा असा घेतलेला आहे, पाहू शकता ह्या चमच्याचं माप आहे. तर एक चमचा मेथीदाणे आहेत. त्यानंतर येथे आहे ओवा आहे. तर ओवासुद्धा एक चमचा असा घेतलेला आहे, कारण आपण जी भाकरी बनवतोय तर ती आपल्याला पचायला हलकी जावी, त्यासाठी एक चमचा असा ओवा घेतलेला आहे, स्वच्छ निवडून भाजून घेतलेला आहे, रोस्ट केलेला आहे. त्यानंतर आहे तिथे जिरे, जिरेसुद्धा मी 2 चमचे इथे वापरलेले आहेत आणि निवडून घेतलेले आहेत आणि रोस्ट केलेले आहेत. त्यानंतर इथे आहे महत्त्वाचं म्हणजे बडीसोप, बडीसोपसुद्धा मी छान अशी भाजून घेतलेली आहे, रोस्ट केलेले आहे. आणि हे आहेत धने. तर आपल्या भाकरीला छान अशी चव येते, त्यासाठी आपण इथे 2 चमचे असे धने रोस्ट करून घेतलेले आहेत. आणि इथे आहे सुंठ, वाळलेली सुंठ आहे. तर आपल्या पचनाला छान अशी भाकरी छान अशी आपली भाकरी होईल पचनासाठी, त्यासाठी आपण इथे सुंठसुद्धा वापरलेली आहे. तर तुम्हाला वापरायचे असेल तर वापरू शकता किंवा नाही वापरली तरी चालू शकते, पण मी इथे वापरलेली आहे. तर एवढं आपलं साहित्य आहे मल्टीग्रेन आट्यासाठी. तर आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहोत आणि दळायला घेऊन जाणार आहोत. तर आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. तर ही भाकरी आपली मल्टीग्रेन आट्याची भाकरी अगदी प्रोटीनयुक्त अशी भाकरी बनते आणि आपल्याला ती पचायला हलकी जाते, शिवाय आपल्या डाएटसाठी उपयुक्त पडते. तर तुम्ही डाएटवरती असाल तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही मल्टीग्रेन आटा बनवून तुम्ही भाकरी बनवून खाऊ शकता. तर चला आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया.
तर इथे आपण एका परातीमध्ये हे सर्व धान्य मिक्स करून घ्यायचे आहे आणि कारण आपण आता हे गिरणीमध्ये देणार आहोत, त्यासाठी सर्व एकत्र धान्य करून आपण डब्यामध्ये भरून देणार आहोत. तर भरपूर याचे फायदे आहेत. जो आपण हा मल्टीग्रेन आटा बनवतो त्याचे भरपूर असे फायदे आहेत आणि भरपूर अशा ही रेसिपी आपण ह्याच्या बनवू शकतो. आणि समजा आपल्याला लहान मुलांना टिफिन बनवायचं असेल तर त्या टिफिनसाठी अगदी उत्तम असा हा पर्याय आहे आणि प्रोटीनयुक्त ही भाकरी बनते. त्यामुळे तुम्ही लहान मुलांच्यासाठी अवश्य असं मल्टीग्रेन आटा बनवून पहा आणि करून द्या मुलांना. झटकीपट थालीपीठ बनवू शकता, उत्तप्पा बनवू शकता, ह्याचे आप्पे बनवू शकता, सर्व भाज्या मिक्स करून ह्याचं जे हवं ते बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व एकत्र करून आपण हे बनवू शकतो मल्टीग्रेन आटा. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून एकदा ट्राय करून पहा. तर आपण हे गिरणीमध्ये देऊया आता. तर इथे पाहू शकता आपण सर्व धान्य मिक्स करून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता, तर आपण इथे सर्व एकत्र करून घेतलेले आहे. तर नाचणी, त्यानंतर पांढरे तीळ आहेत, त्यानंतर इथे आहे चवळी, त्यानंतर इथे आहे राळ्याचे तांदूळ, बाजरा, जवस, हिरवे मूग, पिवळे मूग, ज्वारी, तांदूळ आणि इथे आहेत चणा, हरभरा आणि इथे आहेत हुलगे. तर अशा प्रकारे आपण एवढे साहित्य घेतलेले आहे. आणि त्यानंतर इकडे सुद्धा आपण रोस्ट करून काय ठेवलेलं आहे, इथे आहे मेथीदाणे 2 चमचे, त्यानंतर ओवा आहे 1 चमच, त्यानंतर जिरे आहे 2 चमच आणि बडीसोप आहे 2 चमच आणि धने 2 चमच ह्या चमच्याच्या साहित्याने आपण घेतलेलं आहे. आणि सुंठ हे आपण का घेतलेलं आहे तर आपली भाकरी छान अशी पचनासाठी हलकी होईल त्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. तर एवढं साहित्य आपण हे घेतलेलं आहे आणि आता आपण हे सर्व डब्यामध्ये घालून सर्व दळण करून आणणार आहोत. आणि तुम्हाला दळण झाल्यानंतर सुद्धा मी भाकरी बनवून दाखवेन किती सुंदर अशी भाकरी बनते आणि कोणत्याही भाजीबरोबर तुम्ही खाऊ शकता, एवढी पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त डाएटयुक्त ही भाकरी बनते. तर तुम्ही डाएटवर असाल तर नक्कीच अशा प्रकारे मल्टीग्रेन आटा बनवा आणि रोज छान अशी प्रोटीनयुक्त भाकरी बनवून खा. तर चला आता आपण हे सर्व साहित्य आपण एका डब्यामध्ये ओतून दळण करून आणणार आहोत.
तर इथे मी गहूसुद्धा घेतलेले आहेत आणि एक वाटीच गहू जास्त नाही वापरलेले. तर हे सुद्धा मी रोस्ट करून घेतले आहेत. हे आपण विसरलो होतो ह्याच्यामध्ये घालायचे, तर मी हे सुद्धा घेतलेले आहेत गहू. तुम्ही अजूनसुद्धा राजमा वगैरे तुम्ही घालू शकता. मी ते राजमासुद्धा वापरलेला नाही. उडीद तुम्ही घालू शकता. अजून तुम्हाला जे कडधान्य आहेत मटकी वगैरे तुम्ही ते घालू शकता. तर मी ते मटकी वाल वगैरे घातलेले नाहीत. तुम्हाला जे शक्य आहे तेवढे कडधान्य ते तुम्ही वापरू शकता. तर आता आपण इथे डब्बा घेतलेला आहे आणि आपण डब्यामध्ये हे ओतून घेणार आहोत. तर आता इथे पाहू शकता आपण ह्या डब्यामध्ये सर्व दळण करण्यासाठी घालून घेऊया. आणि पीठसुद्धा दळताना जास्त बारीक दळायला सांगायचं नाही आहे, थोडंसं हलकं रवाळ दळा म्हणून सांगायचं, कारण आपली भाकरी त्यामुळे छान अशी होते. जर जास्त बारीक दळण केलं तर चिकट भाकरी होते. तर आपण हे सगळं भरून घेऊया. आपला डब्बा पाहू शकता, छान असा आपला डब्बा इथे भरून घेतलेला आहे. आणि आता आपण गिरणीमध्ये दळून घेऊन येऊया. इथे आपलं गिरणीतून दळण आलेलं आहे. तर आपण पाहू शकता, तर आपलं छान असं इथे दळण करून आणलेलं आहे. हे पहा. तर आता आपण तुम्हाला मी भाकरी याची बनवून दाखवणार आहे. खूप चवदार अशी भाकरी याची बनते. तर मी एक भाकरी बनवून दाखवते तुम्हाला. तर इथे पाहू शकता आपण आता भाकरी करणार आहोत. तर हे पहा, तुम्हाला मी भाकरी बनवून दाखवते आता ह्या पिठाची. तर इथे आपण ताट घेतले. आता हे पीठ आपण चाळून घेणार आहोत. जसं लागेल तसं तुम्ही पीठ घेऊन हे करायचं आहे, भाकरी बनवायची आहे. मी आता एका भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी करत आपण, तुम्हाला गरम पाणी वापरायचं असेल तर गरम पाणी वापरू शकता. मी इथं गार पाणी घेतले. आता आपण याचा घट्ट गोळा मळून घेऊया. ते पाहू शकता आपण छान असा गोळा मळलेला आहे आणि हे पहा गोल असा केलेला आहे. आता थोडंसं पीठ घ्यायचं आहे, भाकरी आपण थापणार आहोत. तर हे पहा, आता आपण ही छान अशी गोल भाकरी थापून घेणार आहोत. इथे पाहू शकता आपली छान अशी गोल भाकरी झालेली आहे. पाहू शकता किती मोठी. इथे आपण लोखंडी तवा ठेवलेला आहे, गॅस फुल केलेला आहे. आता आपण ही भाकरी तव्यावरती घालून देऊया. हे पहा, अगदी मी गरम पाणी न वापरता सुद्धा किती छान भाकरी झालेली आहे, पाहू शकता. आता मी हातात धरलेले आहे तरी बघा तुकडे वगैरे पडतायत का, कुठे काही झाले का, नाहीतर काही काही भाकरी बघा लगेच तुकडे पडायला लागतात. कारण मळलं गेलं आपलं चांगलं आहे, मळल्यानंतर भाकरीला काही होत नाही, गरम पाण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तर आपण आता इथे आपण घालून घेऊया. आता हे घातल्यानंतर वरती थोडासा पाण्याचा हात द्यायचा.
आता हे पाणी सुकल्यानंतर आपण पलटी करून घ्यायची आहे भाकरीला. आता आपण उलाटण्याच्या साहाय्याने आपण भाकरी पलटी करणार आहोत. पाणी सुकलेलं आहे हे पाहू शकता. आता आपण पलटी करायची आहे, पाहू शकता. आता छान अशी पाठीमागून अशी भाजली पाहिजे भाकरी आपली, तर भाजून घेऊया छान अशी. तर इथे पाहूया आपली भाकरी आता, हे पहा अगदी खालून छान अशी भाजल्यानंतर लगेच पलटी होते. हे पहा आता मी उलटी टाकलेली आहे. तर छान अशी पाठीमागून भाजली गेलेली आहे. थोडंसं आपण गॅस आपला फास्ट आहे त्यामुळे थोडंसं पाठीमागून थोडी करपली गेली, बाकी काही नाही, पण उलट छान भाजलेली आहे. पाहू शकता. तर इथे पाहू शकता आपली भाकरी छान अशी पाठीमागून आणि फोडून भाजलेली आहे. तर एखाद्या डिशमध्ये ठेवून घेऊया. हे पहा, आणि पाठीमागून सुद्धा छान अशी भाजलेली आहे, पाहू शकता. तर मल्टीग्रेन आट्याची भाकरी खूप सुंदर आणि चविष्ट अशी लागते. तर आता आपण ह्या ताटामध्ये भाजी वगैरे घेऊया, ताट आपण सर्व करून घेऊया. तर इथे पाहू शकता आपली दुसरी पण भाकरी छान अशी झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर फुगलेली आहे आणि छान झालेली आहे. पाठीमागून पुढून छान अशी भाजली गेलेली आहे, पाहू शकता. आता आपण एका ताटामध्ये हे सर्व करून घेऊया. तर इथे पाहू शकता आपल्या दोन अशा भाकरी मी बनवलेल्या आहेत मल्टीग्रेन आट्याच्या. तर आपण आता एक भाकरी मोडून घेऊ. तर पाहू शकता पाठीमागे पुढे छान अशी पचली गेलेली आहे. आता आपण ही तुम्ही ताटात अशी घडी जरी घालून ठेवली तरी चालू शकते. तर इथे पाहू शकता आता आपण आता त्याच्याबरोबर सर्व करतोय. ही आहे अळूची सुकी भाजी आपण बनवलेली आहे आणि हा पूर्ण असं डाएटचा आहे ताट. तर डाएटच्या ताटामध्ये पाहू शकता काय काय आहे. तर इथे आपण आंबाड्याचा रगडा केलेला आहे, आंबाडीचा रगडा आणि त्याचबरोबर इथं आपण आळूची वाफललेली वडी आहे फक्त, कारण हे आपलं डाएटचं ताट आहे. पाहू शकता तुम्ही फ्राय करून खायचं असेल शालो फ्राय तरी तुम्ही करू शकता, पण ही ऑलरेडी मी छान अशी वडी बनवलेली आहे. तुम्ही अशीच खाल्ली तरी छान अशी लागते. तर ही वाफरलेली वडी आहे. तर आपलं मस्त असं इथे ताट छान तयार होत आहे. आणि इथे आहे सलाडमध्ये टॅमॅटो, कांदा, तुम्ही गाजरही घेऊ शकता, गाजर, काकडी. इथे मी कांदा आणि टॅमॅटो घेतलेला आहे. तर हे आपलं तयार झालेलं आहे डाएटचं ताट आणि मल्टीग्रेन आट्याची मस्त अशी पौष्टिक अशी भाकरी तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते नक्कीच सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का कमेंट्समध्ये सांगा. Thank you so much. असेच रेसिपी पाहण्यासाठी राणी चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much.